Playoffच्या आधी मुंबई इंडियन्सची मोठी खेळी, 3 स्टार खेळाडूची संघात एंट्री. 3 धडाकेबाज खेळाडूंची संघात एंट्री झालेली आहे. तर ते कोणते खेळाडू आहेत आणि कोणाच्या जागी आलेले आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. IPL 2025च्या Playoffमध्ये 3 संघांनी आपले स्थान निश्चित केले आहे. आता एका स्थानासाठी दिल्ली आणि मुंबईच्या संघात चुरस पाहायला मिळत आहे. आता मुंबई इंडियन्सने एक मोठी घोषणा केलेली आहे. मुंबईने 3 परदेशी खेळाडूंच्या जागी संघात नवीन खेळाडूंचा समावेश केलेला आहे. मुंबईचे will Jacks, Ryan Rickelton आणि कॉर्बिन बॉश यांच्या जागी जॉनी बेस्टो, रिचर्ड ग्लिसन आणि चरित असलंका यांचा संघात समावेश केलेला आहे. मुंबई इंडियन्सचे हे 3 परदेशी खेळाडू शेवटचा लीग सामना खेळल्यानंतर आपल्या आपल्या राष्ट्रीय संघात स्थान मिळवणार आहेत. त्यामुळे संघाने नव्या खेळाडूंना संधी दिली आहे. तर मुंबई इंडियन्सने विल जॅकच्या जागी इंग्लंडचा अनुभवी यष्टीरक्षक फलंदाज जॉनी बेस्टोला 5 कोटी 25 लाख म्हणजे आपल्या संघात घेतले आहे. जॉनी बेस्टोला IPLमध्ये खेळण्याचा चांगला अनुभव आहे. त्याने तो T20 क्रिकेटमध्येही आक्रमक फलंदाज मानला जातो. त्यामुळे मुंबई इंडियन्सच्या टॉप ऑर्डर फलंदाजीला बळकटी मिळेल. रायन रिकल्टनच्या जागी इंग्लंडचा वेगवान गोलंदाज रिचर्ड ग्लिसनला संघात जागा देण्यात आली आहे. ग्लिसनला मुंबईने 1 कोटी रुपयांना संघात घेतले आहे. रिचर्ड ग्लिसन डेथ ओव्हरमध्ये यॉर्कर टाकण्यासाठी ओळखला जातो. त्याचा अष्टपैलू खेळाडू चरित असलंकाला 75 लाख रुपयात कॉर्बिन बॉशच्या जागी संघात स्थान देण्यात आले आहे. असलंका आक्रमक फलंदाजी करतो, तसेच तो ऑफ स्पिनर गोलंदाजी करतो. मुंबईने सध्या Playoffच्या शर्यतीत आहे. जर संघ पुढील फेरीसाठी पात्र ठरला तर ते 3 नवीन बदली खेळाडू Playoff संपण्यापासून संघाकडून खेळताना दिसू शकतात. त्यामुळे संघ संतुलित होण्यात आणि परदेशी खेळाडूंची कमतरता भरून काढण्यात मदत होईल. मित्रांनो, आपणास काय वाटते, हे 3 बदली खेळाडू त्यांची जागा शानदार प्रकारे घेतील का? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.